नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S B K academy YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सामान्य ज्ञान, सायन्स, मराठी व्याकरण यावरील अत्यंत महत्त्वाचे साठ प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन प्रश्न तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला रोजचे नवनवीन असेच प्रश्न मिळतील. तुम्ही एम पी एस सी करीत असा, एस टी I करीत असा, कोणती भरती करीत असा, सरळ सेवा, पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, कोणती झेडपी, आरोग्यसेवा, कोर्ट वगैरे सगळ्या भरत्यासाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न आपल्या चॅनलवर रोजचे रोज पडतात आणि ते कायमस्वरूपी भेटतील तुम्हाला. पुढचा प्रश्न आहे एक नंबरचा, माल वाहतुकीचे वाहन कशा प्रकारे ओळखता येईल? तर ते येईल वाहनाची नंबर प्लेटवरून पाहून. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, माल वाहतूक वाहन चालविण्याचा परवाना मिळवण्यासाठी किमान वयाची मर्यादा किती आहे? तर वीस वर्ष आहे माल वाहतूक वाहन चालविण्यासाठी. आणि पुढचा प्रश्न आहे, समोरील वाहनाला पुढे जाऊन ओव्हरटेक करण्यासाठी आपण कोणत्या बाजूने केले पाहिजे? तर उजव्या बाजूने. पुढचा प्रश्न आहे, आई आई हे कोणते अव्यय आहे? आई या आई अ या आई हे केवल प्रयोगी अव्यय आहे. पुढचा प्रश्न आहे, ईशान्य मोसमी वारे महाराष्ट्रात भारतात कोणत्या महिन्यात वाहते? दोन, कोणत्या कालावधीत? नोव्हेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत वाहते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? अठ्ठ्याहत्तर. लहानपणी मी व्यायाम करीत असे या वाक्यात कोणता काळ आहे? लहानपणी मी व्यायाम करीत असे रीती भूतकाळ. देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर या पंक्तीतील अलंकार ओळखायचा. देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर याचा अलंकार आहे रूपक. सुवर्ण चतुष्कोन महामार्ग योजनेअंतर्गत जोडल्या गेलेल्या शहरामध्ये खालीलपैकी कोणते शहर आहेत? तर याचा आहे चेन्नई, कोलकाता आणि मुंबई हे तीन शहर आहेत. चेन्नई, कोलकाता आणि मुंबई. चौथं शहर आहे दिल्ली. देशासाठी चंद्रशेखर आझाद यांनी प्राणार्पण केले या वाक्यातील विभक्ती ओळखायची. प्राणार्पण केले, यांनी प्राणार्पण केले तर याची विभक्ती आहे चतुर्थी. पाऊस आला तरी सहल जाणारच या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. जर तर संकेतार्थ. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, आता विश्वासमके देवे येणे वाग्यज्ञ तोषावी या वाक्यातील रस ओळखायचा. आता विश्वासमके देवे येणे वाग्यज्ञ तोषावी यातील रस आहे शांत रस. पुढचा प्रश्न आहे, स्पर्धा या घटनेसाठी आवश्यक घटक निवडायचा. स्पर्धेसाठी आवश्यक कोण आहे? परीक्षक, स्पर्धक, प्रेक्षक का पारितोषिक? तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी महत्त्वाचा घटक आहे स्पर्धक. स्पर्धक नसतील तर स्पर्धा होणार नाही.
मधुबनी चित्रकला प्रकार कोणत्या राज्याचा आहे? मधुबनी चित्रकला प्रकार हा कोणत्या राज्यात आहे? फेमस बिहार. भारतातील श्वेतक्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? श्वेतक्रांतीचे जनक आहेत वर्गीस कुरियन. पडका किल्ला याचे विशेषण कोणते आहे? पडका किल्ला याचे विशेषण कोणते आहे? पडका पडलेला म्हणजेच पडका हे पडलेल्याचे हे आहे, तर धातू साधित विशेषण आहे, धातू साधित. छोटा भीम लाडू खात असतो या वाक्याचा काळ कोणता आहे? छोटा भीम लाडू खात असतो या वाक्याचा काळ आहे विद्यार्थी मित्रांनो रीती वर्तमान काळ. म्हणजे खात असतो म्हणजे त्याची प्रक्रिया चालूच आहे, म्हणजे रीती वर्तमान काळ. शाळा सुरू झाल्या तेव्हा मुले आनंदाने नाचू लागली. जेव्हा तेव्हा या वाक्याचा प्रकार सांगा आता. जेव्हा तेव्हा आलं मिश्र वाक्य. मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या शहरात आहे? मिहान नागपूर. मिहान प्रकल्प नागपूर. केक आणि पाव सच्छिद्र व हलके बनविण्यासाठी कशाचा उपयोग करतात? केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी कशाचा वापर करतात? म्युकर मायकोसिस. नाही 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 चुकलं विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर. केक आणि पाव सच्छिद्र हलके बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? Sodium bicarbonate. Sodium bicarbonate. आणि म्युकर मायकोसिस हा कोरोनानंतर बुरशीच्या आजारात आलेला आहे. म्युकर मायकोसिस कोरोनानंतर बुरशीच्या आजाराचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला तो म्हणजे म्युकर मायकोसिस. चुकून आलं होतं ते. पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता आहे? सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह आहे बुध. माडिया गोंड ही आदिवासी जमाती कोणत्या जिल्ह्यात आढळते? गडचिरोली, गोंदिया, भंडारा या तिन्ही पण जिल्ह्यात आढळते विद्यार्थी मित्रांनो. कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? संगीत संगीताचा उल्लेख आहे सामवेद. कोणता पुरस्कार आशिया खंडातील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? याचं उत्तर आहे रॅमन मॅगसेसे पुरस्कारला आशिया खंडात नोबेल म्हणून ओळख ओळखला जातो. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या क्रियापदा यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात यातील क्रियापदाचा प्रकार आहे द्विकर्मक. द्विकर्मक. घड्याळातील लंबकाची गती ही गतीच्या कोणत्या प्रकाराचे उदाहरण आहे? घड्याळातील लंबकाची गती कंपन गती. कंपन गतीचा प्रकार आहे हा कंपन गती. भाषा हे टिंबटिंब माध्यम आहे संवादाचे.
पाण्याची घनता किती तापमानाला उच्चतम असते? चार अंश सेल्सिअस. नुकतेच निधन झालेले खासदार श्री राजीव सातव हे कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडून येत होते? तर यांचा मतदारसंघ आहे राजीव सातव यांचा हिंगोली. कोरोनानंतर बुरशीजन्य आजाराचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला, तो कोणता आहे? म्युकरमायकोसिस. मगाच सांगितलं, ते चुकून झालं होतं ते. दोन हजार एकवीस साली जपानमध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला कोणत्या कोणत्या क्रीडा प्रकारात पदकं मिळाली? तर त्याच्यातले बॅडमिंटन, कुस्ती आणि बॉक्सिंग हे तीन तर आपल्याला माहिती आहे, तिथं आहेत. खालीलपैकी कोणती संस्था पुण्यामध्ये आहे? राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुण्यातच आहे. फिल्म अँड टेलिव्हिजन संस्था पुण्यातच आहे. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी हे पण पुण्यातच आहे. श श स या वर्णांना काय म्हणतात? श श व श या वर्णांना उष्मे म्हणतात. तैनाती फौजीची पद्धत कोणी सुरू केली होती? तैनाती फौजी सुरू कोणी केली होती फौजीची? इंग्रज अधिकारी कोण? Lord Wellesley. Marathi वर्णमाळेत वर्ण किती आहेत? पन्नास. कंकण हाती बांधणे या म्हणीचा अर्थ काय? एखादे काम करण्याची प्रतिज्ञा करणे. येश वर झोपायला गेला, येश अंथरुणावर झोपायला गेला. यातील शब्दाच्या जाती ओळखायच्यात, वर आणि अंथरुणावर. तर वर म्हणजे क्रिया झाली, क्रियाविशेषण, आणि अंथरुणावर म्हणजे शब्दयोग, क्रियाविशेषण आणि शब्दयोग. विंध्य पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? अवशिष्ट. विंध्य पर्वत अवशिष्ट प्रकारचा आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणीसशे चार मध्ये कोणती क्रांतिकारी संघटना स्थापन केली होती? अभिनव भारत. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. नव्याण्णव पासून ते एक हजार पर्यंतच्या संख्येमध्ये अशा किती संख्या आहेत ज्यामध्ये एकक स्थानी आठ असेल? तर हे उत्तर नव्वद आहे विद्यार्थी मित्रांनो. नव्याण्णव ते एक हजारच्या मध्ये एकक स्थानी आठ असणार आहे, नव्वद. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात उपराष्ट्रपती. मिलिंद या शब्दाला समानार्थी असणारा शब्द कोणता? भ्रमर, अली, भुंगा हे सगळे मिलिंदचे समानार्थी आहेत. भृंगा, मुंगा. जरा या शब्दाचा विरोधार्थी शब्द तारुण्य. जरा, तारुण्य. आई वडिलांनी मुलांना मायेने वाढविले या वाक्यात कुठला प्रयोग आहे? कर्तरी. नाही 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 कर्तरी नाही येणार विद्यार्थी मित्रांनो. आई वडिलांनी मुलांना मायेने वाढविले याला येईल सकर्मक भावे. सॉरी, कर्तरी हे चुकलं होतं, सकर्मक भावे.
सार्क संघटनेत सदस्य असलेला खालीलपैकी देश कोणता? मालदीव. इंग्लंड अटलांटिक महासागर, तर ग्रीस भूमध्य समुद्र. सोमवारला शुक्रवार तर वैशाख. शुक्रवारचं सोमवारच्या नंतर कसं आहे? मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, तीन सोडून तो वैशाख. आषाढ श्रावण, आषाढ श्रावण फाल्गुन भाद्रपद, तर भाद्रपद उत्तर यायचं. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना आपण काय म्हणतो? वर्ण. चौपदरी कोणत्या प्रकारची संख्या आहे? चौपदरी आवृत्तीवाचक. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणते संप्रेरक शरीरातील ग्लुकोज, मेद व ॲमिनो आम्ले यांचे चयापचय नियंत्रित करते? इन्सुलिन. पुढचा प्रश्न आहे, सकाळच्या गुलाबी थंडीत फिरायला जाणे चांगले असते, हा कोणत्या वाक्याचा प्रकार आहे? विधानार्थी व होकारार्थी. लोअर पैनगंगा या आंतरराज्यीय धरण प्रकल्पामध्ये महाराष्ट्रासोबत खालीलपैकी कोणते राज्य सहभागी आहेत? तेलंगणा. विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे साठ प्रश्न, अत्यंत महत्त्वाचे आपण पाहिले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, रोजचे असेच नवनवीन प्रश्न तुम्हाला भेटतील आपल्या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही चुकत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, चुका होतातच. Okay, bye.